वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या मी उभा आहे आणि या ठिकाणी बापूसाहेब पठारे यांच्या विरोधात सुनील टिंगरे अशा पद्धतीची निवडणूक होते आहे. दोन राष्ट्रवादी, एक अजित पवारांचे आणि एक शरद पवारांचे समोरासमोर आहेत. सध्या मी येरवडा या भागामधील समतानगर, होय समतानगरच आहे की कुठलं Housing board.
हो, हाऊसिंग बोर्ड, हाऊसिंग बोर्ड. हां
बरं, आता तुम्ही इथलंच आहे का प्रॉपर?
हां हो.
आता निवडणुका लागल्या त्या
आता प्रॉपर माहितीच राहतो आम्ही एकेचाळीसमध्ये.
नाही, निवडणुका लागल्या कळाल्या का?
हो, कळलं ना, चालू.
आता इथं उमेदवार कोण आहेत?
आता इथं उभा बरंच आहे ना,
ते सुनील टिंगरे एक आहेत, बापूसाहेब पठारे.
सुनील टिंगरे, बापू टाकरे, अजून बरेच बघतात.
होय होय,
समाजवादी समाजवादी
हां, पाच सहा लोक आहेत ते, गडाळे, समाजवादी, बरेच लोक आहेत.
बरोबर आहे. काय होईल ह्या वेळेस इकडं वातावरण काय आहे?
काय सांगू शकत असाल आता ते
सगळे पॉवरफुलच आहेत,
आ
सगळे पॉवरफुल आहे.
सगळे पॉवरफुलच माणसं आहेत.
सगळे पॉवरफुल आहेत,
हां,
हा,
तरी पण असं खालीवर असतं की जरा तुम्ही ज्येष्ठ माणसं आहे, तुम्हाला वाऱ्याचा अंदाज लवकर येतो.
नाही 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 कसं असतं आजकाल काय आलं
नाही, जरा गॅरंटी वाटते बापूसाहेब पठारेची,
काय काय
सगळे
गॅरंटी वाटते बापूराव पठारेची, बापूसाहेब पठारेची.
पठारेच्या जास्तीच आहे.
कसं काय?
कारण इथं लोकांचा म्हणजे मनापासून लोक बोलतात की आता ह्यावेळेस बापूसाहेब पठारेंनाच आपण मतदान करायचं का,
बर बर,
मग त्यासाठी जास्तीत जास्त चान्स म्हणजे नव्याण्णव टक्के बापूराव पठारेंचा चान्स आहे.
तसं वातावरण आहे. होय,
हा, वातावरण.
हां, मटराचं का मग ते ऐकलं आम्ही लोक
हा मग लोक तशी बोलते ते. होय,
हा, अच्छा अच्छा, आम्ही बसतोय लोकांना सांगा.
लोक चांगलं बोलतात, या वर्षी याच येणार, पठारेच येणार, काम चांगलं करतात ते, म्हणून चालले सगळे.
बर बर, कशामुळं म्हणत असतील हो पठारे?
बाकी काय? आता बघा, तुम्ही ज्यांना काम केलं ते येणार, कशामुळे काय आलं
ते काम त्यांची पावती आहे ना कामाची इथं.
बर, त्यांनी काम काय काय केले त्या भागात?
काम आता त्या खराडे भाग कसलं सुधारून टाकला आहे.
हम्म,
आणि तुम्हाला सांगतो जाणवलं इकडं तिकडं म्हणजे तरी ते त्या वार्डमध्ये जाऊन ते कामं भरपूर करतात, सामान्य माणसाचं कामं करतात.
काम करतात, सामान्य माणसाचं काम करतात,
हां, कारण त्यांच्या जाऊन भेटलं की ते सामान्य माणसाचं काम करतात,
म्हणून बाकी काय.
काम करतात.
ते लक्ष देऊन फिरतात, येतात आमच्याकडे कायम
बरं, ह्या भागात फिरतात वगैरे का पठारे?
हा, येतात ना,
येतात.
येतात कायम.
हा येतात, आमच्याकडे येतात ना ते ज्येष्ठ नागरिक
बर
ते निर्मला
आहे ना,
बर
केंद्र आहे ना,
ते तिथं आमच्या मंडळ आहे ज्येष्ठ
बर बर
तिथे येतात ते
नागरिकचं सगळं,
बर बर
कायम.
तिथे येतात बड्डेला सगळ्यांच्या, हे
बर बर बर.
ते
येतात, मदत कर
आणि
काम सगळी
सगळ्यांना.
आता ते आमदार आहेत की सुनील टिंगरे?
माणसं हे असं नका झालं, पण त्यांनी आता काय बोलायचं,
ते आता काय
<laughs>
त्यांनी काय केलं कॅरेक्टर माहिती नाही कॅरेक्टर.
काय
आमच्या आहे ते तुम्हाला सांगितलं.
ते आगर आगरवालचं प्रकरण तुम्हाला माहिती आहे, आता काय आम्ही बोलायला नको.
हा, ते टीव्हीला बघितले आम्ही,
हा,
हां, मग ते असं त्यामुळे मग लोकांचे नाराज झाले,
त्यामुळे लोक नाहीत करणार असं वाटतं तुम्हाला.
कसं आता प्रत्येक लोकांना माहिती पडतं कुठे काय चाललंय काय नाही, टी व्ही आहे, न्यूज येतं.
नाराज झाले लोक, नाराज झाले लोक.
अरे आता आम्ही कसं बाहेर आम्हाला माहित आहे, पण तुमच्या इथं काय चाललंय बघायला पाहिजे की.
नाही नाही, इथं आहे आता, इथं कसं आजकाल सगळं माहिती पडतंय,
सगळीकडे माहीत पडतं आजकाल, मोबाईल, टी व्ही, लगेच बातमी पसर
हम्म, लपून काय राहत नाही. हा
राहत नाही काय नाही, तुम्ही
नाही राहत, काय नाही राहत,
होय, लपून काय राहते का हल्ली या काळात?
किती जण का
का अजिबात राहणार नाही.
मोबाईल मुळे सगळं
हा,
सगळं लगेच.
काय वार कोणाचा इकडे ह्या वेळेस?
मोबाईल आहे.
टिंगरे टिंगरे टिंगरे.
हा का हो,
का
मी कारण काय असं म्हणतो मी?
काम काम त्यांनी बरेचसे काय कामं केले त्यांनी.
बर, काम केले ते.
हो.
बर, काय साधारण काय काय काम, कशी काम?
अहो, सगळे आता हे जे नाही का तुमचे काय म्हणतात,
हम्म,
त्यांचं नाही जमणार काय.
हां
आता ही तुमचे मित्र आहेत काय दोन?
आम्ही बसतो रोज.
ते पठारे म्हणतात बघा दोन.
हां, पठारेच येतील.
त्यांचे जरा हवा जास्ती आज चांगले.
<laughs> असं आहे होय, त्यांच्या हवा म्हणतात. बरं ठीक आहे, कन्फ्युज आहेत काका. बघू इकडं अजून काही लोक आहेत. शहरी भाग आहे, मतदार प्रॉपर भेटणं अवघड आहे, पण बघू प्रयत्न करू. इथं आहेत. नमस्कार, प्रॉपर कुठले?
हा नमस्कार. बाबा आम्ही इथले पुण्यातले.
पुण्यातलं विचार लागतंय, बाहेरचीच गर्दी सगळी पुण्यात.
हा, पुण्यातले हाऊसिंग बोर्ड आहे.
हा बर, आता काय आहे, ही निवडणूक आली त्या सुनील टिंगरे, बापूसाहेब पठारे उमेदवार आहे तुमच्याकडे.
हां हां.
काय वातावरण काय चाललंय?
मी मिश्र वातावरण आहे.
संमिश्र वातावरण आहे.
हा,
बर, आता इथं जे आमदार होते टिंगरे साहेब, काय कसं काम राहिले त्यांचं किंवा अपेक्षा पूर्ण झाले ते का तुमच्या?
चांगलं काम आहे. चांगलं म्हणायचं सगळ्यांना. <laughs> चांगलंच केलं की कामं त्यांनी.
<laughs> म्हणजे नसलं तरी पण म्हणायचं असं का सगळ्यालाच म्हणायचं केलंय ना?
नाही नाही, केलं की भरपूर कामं त्यांनी. हा,
बर, काय साधारण कल काय राहिले यावेळेस
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
नाही नाही,
पठारेंचं काम कसं आहे? बापूसाहेब पठारे
त्यांचं बी चांगलं काम आहे.
त्यांचं बी चांगलं आहे. बर, होय हो सर. सर नमस्ते.
एक मिनिट, एक मिनिट, हा, नमस्कार.
कोण आलाय? कोण आलाय? नमस्कार, कुठले तुम्ही?
बस. नाही, नागपूर सांगितलं.
कुठला आहे? नागपूरचा घेतलाय काय? मतदान कुठं आहे? मतदान
ते सांगू शकत नाही आम्ही.
तसं नाही, हिथंच आहे का दुसरीकडे कुठं आहे म्हणलं?
विचार कुठे आहे?
हिथंच आहे का? काय वार काय यावेळेस?
हा,
वार वार कोणीकडे आहे?
ज्याचा त्याचा ज्याच्या जवळ आहे, आपण आपलं द्यायला.
विकास झालाय का?
हा, विकास विकास काय आपल्याला माहित नाही.
विकास विकास माहित नाही. ठीक आहे, इथं अजून आहे. नमस्ते, काय निवडणुकीचं काय वातावरण आहे इकडे साधारण?
निवडणूक चालू आहे आता.
<laughs> रोज गाड्या वगैरे येत्या प्रचाराच्या, दोघींकडल्या पण येते त्या.
हो, चालूच आहे.
अजून तिसरा चौथा उमेदवार आहे काय?
उमेदवार भरपूर आहेत हो.
टक्कर कोणा आहे? फाईट
टक्कर फाईट सुनील टिंगरे आणि बापू पठारे.
बाप पठारे. काय वार कोणाचा आहे दोघात?
वार बापू पठारे चालेल जास्त.
बाप पठारे चालेल कशामुळं?
अहो, जुना कार्यकर्ता आहे, चांगला माणूस आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखात अं, सामील होणारा माणूस आहे, चांगला आहे माणूस.
बर बर, पण सुनील टिंगरे पण जोरात केली काम, काय लय कोटी निधी आणलाय मग.
केले ना. हो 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 होय, भरपूर.
हा
कुठे आणला, कुठे गेला, कुठे खर्च केला ते तर दाखवा.
नाही दिसत.
दाखवलाय का पाहिजे? कुठ कुठे केलाय, काय दिसतंय?
बर
हे कॉर्पोरेशनने केलेलं आहे.
बर, टिंगरेने काय केलेली एक दोन चार काम सांगा मला.
माझ्या बघण्यात एकही नाही. इथलं नागपूरचा इथलं नाही, माझ्या बघण्यातलं नाही.
बर, नाही
बापूंनी भरपूर कामं केलेत आणि गोरगरिबांच्या सुखात दुःखात सहभागी होणारा माणूस आहे तो.
हाय.
हो हो.
होय हो, तुम्हाला काय वाटतंय?
नाही ते पाहुणे पाहुणे
आम्ही तासगावचा आहे.
तासगाव कवठे महांकाळ, काय चाललंय वातावरण तिकडं?
हां, रोहित दादा
रोहित दादा कसं काय?
माणूसच असा आहे ना,
आज आजी दादाने टीका केली गे आर आर आबावर, आर आर आबावर केली.
ते लाख करतील काय ते ब- शरद पवारावर करतोय ते, मग ह्याच्या अजित काय ते रोहित दादावर करायला काय अवघड आहे?
पण तुम्हाला तासगावकर म्हणून आवडलं का ती आर आर आबावर बोलणं अजित दादानं?
नाही, रॉंग आहे, रॉंग.
रॉंग आहे ना? ठीक आहे, तुमचं काय मत आहे मग?
माझं मत सांगितलं ना तुम्हाला, बापू पठारे म्हणून. त्याच्यात काय चुकीचं काय?
बापू पठारे. बर ठीक आहे. तिथं आहे. ओ झाला का फोन काका? सर झाला का फोन?
हो, बोला.
काय वातावरण काय चाललंय निवडणुकीच्या वेळेस?
तर वातावरण निवडणुकीचं म्हणलं तर आम्ही बापूसाहेब पठारेंना आत्ताच नाही, पन्नास वर्षापूर्वीपासून मी ओळखतो.
बर
त्यांचे वडील असतानापासून त्यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि त्यांनी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे, बऱ्याच लोकांना, गरीब लोकांना.
बर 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 बर.
आणि मला असं वाटतं की त्यांनाच मतं द्यावं असं माझं मत.
आता ते सुनील टिंगरे जे आमदार आहेत ना, ते म्हणतात कितीतरी कोटीचा निधी आणलाय आम्ही ह्या मतदारसंघात.
हां हां. आता त्या आम्ही तर काय इथं तर काहीच आम्हाला अजून पण कळलं, आता तुम्ही बोलताय म्हणून आम्हाला कळतंय ते.
इथं तर काय आणलं नाही, हाऊसिंग बोर्डमध्ये काय दिसलं नाही. आता आम्ही इथं सोसायटीमध्ये राहतो, आम्ही इथं सोसायटीमध्ये राहतो, तिथं झुकून पाहिलं नाही ना काय, अजूनपर्यंत काय आलं नाही ना गेलं नाही तिथं काय.
काय काय काय? बर बर बर.
आणि काय त्याचा विकास म्हणजे तर काहीच नाही इथं दिसत.
मग ह्या वेळेस काय?
पठारा मागच्या वेळेस ना तरी त्यांनी चांगलं, आम्ही तिकडे जरी बंगला जायचं ते व्यवस्थित बसून बिसून हे करायचं, काय बोलवायचं हे करायचे काय तर
हम्म हम्म. आता सुनील टिंगरे पण आमदार होते आहेत, बापू पठारे पण आमदार होते, काय फरक वाटतो तुम्हाला?
हां नाही, फरक लईच वाटतं ते.
काय साधारण सांगा.
पठारे येईल, पठारे.
पठारे येतील ते म्हणतात म्हणून म्हणताय, काय दुसरं कारण?
हा. नाही नाही, आमचं पहिल्यापासून चालतंय. आम्ही एकाच ठिकाणी पहिले राहत होतो, कॅम्पमध्ये पहिले राहतो, आता इथं राहतो.
हा बर
आमचं पहिले एकच असायचं.
आणि त्यांचं कार्य आम्ही पाहिलेलं आहे, स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे.
हां,
बरं, सुनील टिंगरे आमदार होते, काय तर काम केली असेल की एक दोन काम सांगा की.
तर काय हो इथं ऐक.
अहो इथं काय हाऊसिंग बोर्ड काहीच काम नाही तिथं.
काय नाही मग कुठं आहे, कुठं काम आहे?
हा, त्यांनी कुठे केलं असेल, दिला असेल त्यांनी, अहवाल काढला होता ना मध्ये तरी.
बर, त्या अहवालात तुमचं असेल काय तर, तुमचं सोसायटीच काय तर असेल की त्या अहवालात?
नाही नाही नाही, काय नाही तिथे काम.
नाही. ठीक आहे, बघू अजून काय नागरिक आहेत, कुठं आहेत बघू नागरिक आहेत. नमस्कार, काय नाव?
हां, नमस्कार. प्रभाकर कांबळे.
प्रभाकर कांबळे.
हं.
प्रॉपर पुण्याचे.
प्रॉपर पुण्याचे आम्ही.
किती वर्षापासून का कायमच पिढ्यान पिढ्या
एकोणीस आमचा जन्मच इथं झाला आहे.
जन्म घेतलाय?
हां हां हां.
बर. आता मी काय विचारले, बाहेरचे लोक बरेच येऊन सेटल होते तुमच्या पुण्यात. हा काय निवडणुकीचं वातावरण काय चाललंय यावेळेस?
हो हो. ते आता वातावरण तर आहेच नि निवडणुकीचं, पण प्रत्येकाची विचारसरणी हे ती वेगळी आहे.
बर, बरोबर बरोबर.
बरोबर आहे. सगळीकडे प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई वगैरे, मुलांना नोकऱ्या नाही, प्रत्येक वस्तूची महागाई, त्यामुळे थोडंसं नाराजी आहे.
हम्म बरोबर. हम्म कुणावर नाराज आहे?
नाही, ना नाराजी म्हणजे ह्या परिस्थितीवर याला हां त्याला जाब जबाबदार आपण पण आहे, राज्यकर्ते पण आहेत ना, आहे का नाही?
परिस्थितीवर नाराज. हम्म बर. आता दोन पर्याय तुमच्या समोर आहेत, सुनील टिंगरे आहेत, बापूसाहेब पठारे आहेत.
हं. बर. हं.
काय वाटतंय साधारण कोण विकास करू शकेल या मतदारसंघाचा?
आता प्रत्येकजण आपापल्या परीने करतातच, कुणाला नावं ठेवायचं म्हटल्यावर तसं आपल्याला करता येत नाही.
बरोबर आहे. होय, तुम्हाला काय वाटतंय?
तसं हां
कशाबद्दल?
आता हे दोन उमेदवार जे आहेत तुमच्या बरोबर, किंवा
नाही दोन.
हा,
महायुती किंवा महाविकास आघाडी.
आता ते प्रत्येकाच्या मतदाराच्या मनावर आहे.
बरोबर.
आता ते त्यांच्या परीने करतात, परंतु मतदाराला योग्य जे वाटेल त्याला ते करणार.
हम्म. त्यावेळेस हवा कोणाची, वारं कुणीकडे वाहतंय तरी?
नाही नाही, हवा आता तसं नाही सांगता येत.
होय, काय तुम्हाला काय वाटतंय, ऑब्झर्वेशन असेल तुमचं, वारं कुणीकडे आहे यावेळेस या मतदारसंघाचं?
हां.
साहेब, हे वारं हे असं आहे, काय कुणाची काय कुणाला सांगता येत नाही.
हम्म. बर.
जे ज्याचं आपल्याला आहे ज्याची त्याला द्यायचं, बाकी काय नाही.
हम्म. हम्म. नाही, तुमचं नाही, वारं काय एक अंदाज काय येतोय बाहेर?
वा अंदाजच काय सांगता येत नाही, दोन्ही पार्टी सारखीच आहे.
हम्म. होय, तुम्हाला काय आला का अंदाज?
मला माझा अंदाज असा आहे, काँग्रेस काय ह्यांना मत द्यायला पाहिजे, भाजपाला नाही.
हं. भाजपाला नाही, भाजपचा उमेदवारच नाही तुमच्याकडे.
भाजप मुले जर मुले ह्यांना सपोर्ट करतात ना कोणाला
आता तुमच्याकडे काय आहे, दोन राष्ट्रवादी द्या, एक अजित पवारांची, एक शरद पवारांची.
हा अच्छा, म्हणजे आता हे ह्यांना सपोर्ट करतात ना मुळीक यांना, टिंगऱ्यांना सपोर्ट टिंगऱ्यांना सपोर्ट करतात.
कोण? हा, टिंगरेला करतात. बरोबर.
पण या आता ह्याला जे जे झालं याचं ते ठीक आहे, जे काय झालं.
हम्म.
पण आता मला त्यांनी जे करताय ते केलं आता ते आपलं पटलेलं नाही.
हम्म.
मला स्वतः माझे वैयक्तिक मला पटलेलं नाही.
बर.
पण हे असं फोडाफोडी करून महाराष्ट्राची वाट लावली त्यांनी, वाट जे वाट लागली म्हणून दुसऱ्यांना कोणाला तरी हे द्या, येऊ द्या दुसऱ्या कोणाला तरी, त्या त्याला आपण ट्राय करूया.
वाट लागली महाराष्ट्रात. हम्म. आता आता बाबासाहेब पठारे आहेत आणि सुनील टिंगरे आहेत, कोण
ते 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 बाबूसाहेब पठारे मला योग्य वाटतं.
योग्य वाटतात का? कारण?
हां, नाही त्यांनी ब त्याचं बरंच हे काय त्याला काय आपलं ओळख बिळख वगैरे आहे, पण कामं बिमं नेहमी पण टचमध्ये असतात.
बर बर. हम्म.
आता आमच्या केंद्रामध्ये आमच्या बरोबर टचमध्ये.
हम्म. ठीक आहे, कॉन्टॅक्ट मध्ये असतात त्यामुळे.
हां.
नमस्ते, काय वाटतं तुम्हाला, काय वातावरण आहे सध्या?
वातावरण आता सध्या बापूसाहेब पठारांचं या भागामध्ये चांगलं आहे.
बर.
कारण सांगतो तुम्हाला, आमच्याकडे बापूसाहेब हे पहिल्यांदा आमदार होते, त्याच्यानंतर सुनील टिंगरे हे आमदार झाले, पण आमदार हे असे आम्हाला कधी वाटलेच नाहीत, ते वाटलेच नाही.
हम्म. हम्म. वाटले नाही? कसं काय?
कारण आमच्या हद्दीमध्ये त्यांनी आमच्या एरियामध्ये आमच्या भागामध्ये आमदारकी म्हणून असं काही काम केलेलंच नाही.
बर.
म्हणजे असं भरीव काम किंवा मी दाखवू शकतो की बाबा या आमदारांनी काम केलं असं मी काही दाखवू शकत नाही तुम्हाला.
बर.
काय
हम्म.
आणि बा दादांचं कसं आहे, पूर्वीपासून पहिले आमदार असताना पण त्यांनी कामं केलेली आहेत.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा स्वभाव मन मिळावा.
बर.
आमच्या याच्यानंतरचे आम्ही दोन आमदार पाहिले ना, हे ताठ पाहिले, ताठ.
बर बर.
ताट ज्या मगरूर असेल, म्हणजे यांचा स्वभाव वगैरे असा माणसामध्ये मिळालाच नाही कधी.
बर बर. हम्म.
आणि हे वा वारकरी संप्रदायाचे असल्याने यांना जाण आहे माणसांची, पठारेंना.
कोणाचे कोणाला? बर.
त्यामुळं आणि आताच्या सध्याचं वातावरण बघता महाविकास आघाडीकडे लोकांचा कल आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं बापूसाहेब पठारे इथून शंभर टक्के निवडून येतील, जास्तीत जास्त लीडनी येतील.
वाटतंय तुम्हाला असं? सुनील टिंगरेने तर लय विकास केलाय म्हणून.
कुठला केला कुठला केला तुम्ही सांगा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही इकडे तिकडे ठीक आहे, इथलं जरी आला तरी मग महाराष्ट्रामधून तुम्ही फिरता ना, मग तुम्ही सांगायला पाहिजे.
हम्म. आम्ही बाहेर ना आलोय, आम्हाला माहित नाही म्हणून विचारतो. हम्म. हम्म.
हां, मी तर सांगू शकलो बाबा इथं पेपर बरोबर आहे ना, पण तुम्ही बातम्या तुम्हीच घेता ना, आमच्या बाईट तुम्हीच घेता ना.
आम्ही कसं पेपरमध्ये वाचलेलं एवढा एवढा निधी आलाय म्हणून. बर. तुम्हाला वाटतंय झाला नाही विकास?
अहो विकास नाहीच, केलाच नाही, केलाच नाही.
हम्म. होय हो. सहमत आहे का तुम्ही यांच्या बोलण्यात?
मी सहमत म्हणजे आत्तापर्यंत जेवढे बी निवडून आलेत यांनी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डकडे ढुकून बी पाहिलं नाही.
हम्म. बर.
तर आमचे काय प्रॉब्लेम आहे, आमचे म्हाडाच्या घरांचे जे पुनर्वसनाचं काम कोणी बघत नाही.
हम्म.
परत तिथं काय मंगल कार्यालय पाहिजे, परत तिथे ज्येष्ठ नागरिक राहतात त्यांच्यासाठी गाड्यांची सोय करा, रस्ते वगैरे चांगले करा, हे आमची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण कोणी लक्ष
महायुती आणि महाविकास आघाडी कोण सूचना कोण सोडवल जास्त प्रश्न?
कोणी सोडवलं आता दोन्हीपैकी स्टॉपमध्येच आहे, दोन्ही कोणाचं काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. होय नको. होय हो.
बापूसाहेब पठारे यायला पाहिजे. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्या महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डाचं आत्ता जे झालेलं आहे ते रिकन्स्ट्रक्शन रि म्हणजे काय चाललेलं आहे रिडेव्हलपमेंटचं, ते अजून कोणताही म्हणजे पुढाकार घेतलेला नाही आहे.
हम्म. हम्म.
दहा वर्षापूर्वी जेव्हा ते होते आपल्याकडे आमदार, त्यांनी खूप चांगलं काम केलं होतं ते.
हम्म.
पण नंतर मुळीक साहेब आले, नंतर अनिल टिंगरे साहेब आले, सुनील टिंगरे साहेब, पण त्यानंतर काय अजूनपर्यंत हे नाही आपल्याकडे अभाव म्हणजे नाही का बस.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपलं हे लाईटचा एम एस सी बीचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे या भागात.
बर बर.
एम एस सी बीच्या लाईट म्हणजे कधी ना कधी रात्री अपरात्री कधीही जातात त्या, आणि गेल्या की दोन दोन चार चार तास नसतात.
हम्म.
आणि पर्टिक्युलरली त्या उन्हाळ्याच्या दिवसात भरपूर असतात असा त्रास.
यावेळेस काय ठरवलंय?
आम्ही तुतारी
तुतारी पवार साहेबाकडे बघून का पठारे साहेबांकडे बघून?
काय मेन त्या पवार साहेबांकडे बघूनच, कारण त्यांनी चाळीस वर्षापासून ते मुंबईत जेव्हा मुख्यमंत्री वगैरे होते तेव्हापासूनचं आमचं चालू.
तर ठीक आहे.